संगमेश्वर मंदिराच्या बाजूलाच येथे तुम्ही पाहू शकता महापराक्रमी श्रीमंत गोदाजी राजे जगताप यांचे समाधीस्थळ. स्वराज्याची पहिली लढाई पुरंदर किल्ल्याच्या परिसरात सासवड भागात झाली. याच लढाईमध्ये गोदाजी राजे जगताप यांनी फत्ते खानाचा सरदार मुसे खान याला आपल्या वाराने मृत्युमुखी पाडले होते. यामुळेच मराठ्यांनी हा पहिला रणसंग्राम जिंकला होता. अशा या थोर समाधी स्थळाची एकूण अवस्था पाहून वाईट देखील वाटले, कारण की वीरांची समाधी असलेल्या ठिकाणी जीर्णोद्धार होणे खूपच गरजेचे आहे, कारण की यामुळेच आपल्याला प्रेरणा मिळते. तुम्ही जर कधी संगमेश्वर किंवा सासवड या भागात आलात तर येथे असलेल्या गोदाजी राजे जगताप यांच्या या समाधी स्थळाला नक्कीच भेट द्या.